श्रीशिवलीलामृत अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. धरा धरेंद्र नंदिनी मान सरोवर मराळ उदार कर्पूर गौर अगम्य गुणापार वर तुझे वर्णिती सर्वदा न कळे जयाचे मूळ मध्य अवसान आपणची सर्व करता कारण कोठे प्रगटेल ज्याचे आगमन ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणोनी भक्तांचे मानस ते तेची प्रगटे जगन्निवास येची विषयी सुते इतिहास शौनिकादिकांप्रती सांगितला. किरात देशीचा राजा विमर्शन परमप्रतापी शत्रुभंजन मृगया करीत हिंसक दारुण मद्यमांसी रत सदा. चतुर्वर्णाच्या स्त्रिया भोगीत निर्दय धर्मेची वर्तत परी शिवभजनी असे रत विधीने पूजित नित्य शिवासी. त्याचे स्त्रियेचे नाम कुमुद्वतुर गुणवती पती प्रती पुसे कांती कापट्य रीती टाकोनिया. मने शिवव्रते आचारिता बहुवस शिवरात्री सोमवार प्रदोष गीत नृत्य स्वये करिता विशेष शिवलीलामृत वर्णिता. दोषही घडती तुम्हापासून इकडे शिवभजनी सावधान. मग तो राजा विमर्शन वर्तमान सांगे पुरातन पै. मी पूर्वी पंपा नाम नगरी सारेमय होतो सुंदरी. तो माघ वद्य चतुर्दशी शिवरात्री शिवमंदिरासमोर आलो. शिवपूजा पाहिली समस्त द्वारी उभे होते राजदूत. तीही दंड मारिता त्वरित सव्य पळत प्रदक्षिणा करी. आणि कालो परतोनी बलपिंड प्राप्त होईल म्हणोनी मागुती दटाविता त्यांनी प्रदक्षिणा केल्या शिवसदना. मागुती बैसलो येऊन तव तिही क्रोधे मारिला बाण तव तिही क्रोधे मारिला बाण म्या शिवलिंगा पुढे लक्षुन तेथेची प्राण सोडिला. त्या पुण्ये कर्मे करुण आता राजदेह पावलो जान परी श्वानाचे दुष्टगुण नाना दोषाचरे. कुमुद्वती म्हणे तुम्हासी पूर्वज्ञान तरी मी कोण होते सांगा मज लागून. मग तो बोले विमर्शन कपोती होतीस पूर्वी तू. मासपिंड नेत मुखी धरुण पाठी लागला पक्षी शयन शिवालयास प्रदक्षिणा तीन करून शिखरी बैसलीस. तू श्रमलीस अत्यंत तुझ शयन पक्षी मारित शिवसदना समोर शरीर पडत ती राणी सत्य झाली सतू. मग कुमुदवती म्हणे रायास तुम्ही त्रिकाळ ज्ञानी पुण्यपुरुष, तुम्ही आम्ही जाऊ कोण्या जन्मास सांगा समस्त वृत्तांता. यावरी तो राव म्हणे ऐ मृगनेत्रे भगमने सिंधू देशीचा नृप इंदुवदने होईन पुढील जन्मी मी. तू जया नामे राजकन्या होसी मज लागी राजसेवरिसी. तिसरे जन्मी सौराष्ट्र राव नेमेसी होईन सत्य गुण सरिते. तू कलिंग कन्या होऊन मज वारिसी सत्यजान. चौथे जन्मी गांधार राव होईन तू मागध कन्या होऊन वरिसी मज. पाचवे जन्मी अवंती राज दाशार्य कन्या तू पावसी मज. सहावे जन्मी अनर्थपती सहज तू ययाती कन्या गुणवती. सातवे जन्मी पांड्य राजा होईन तू पद्मराज कन्या वसुमती पूर्ण. तेथे मी बहुत ख्याती करुण शत्रुदंडीन शिवप्रतापे. महाधर्म वाढवीन जन्मोजन्मी शिवभजिन करीन. मग त्या जन्मी पुत्रास राज्य देऊन तपास जाईन महावना. शरणरे घेन अगस्तीस शैव दीक्षा शैव दीक्षा घेऊन निर्दोष. शुभोदने तुझ समवेत कैलास पद पावेन निधरे. सूत म्हणे शौनादिकाप्रती तितुके ही जन्म घेऊन घेऊन तो भूपती. ब्रह्मवेत्ता होऊन अंती अक्षय शिवपदा पावला. ऐसा शिवभजनाचा महिमा वर्णू न शके द्रुहीन सुमात्रा सुत्रामा. वेदशास्त्रासी सीमा न कळे ज्याची वर्णावया. ऐको निशिवगुण कीर्तन सद्गदन होय जयाचे मन. अश्रुधारा नयन जयाचे कदा न वाहती. धिक त्याचे जिने धिक् कर्म धिक् विद्या धिक् वर्म. तो वाचोनी काय अधम दुरात्मा व्यर्थ संसारी. ऐका शिवा भजनाची थोरी उज्जयिनी नामे महानगरी. रावचंद्रसेन राज्य करी न्यायनीती करोनिया. ज्योतिर्लिंग महाकाळेश्वर त्याचे भजनी रतनपवर. मित्र एक नाम मणिभद्र प्राण सखारायाचा. सर्वज्ञ दया सागर शिष्य भाविकानी उदार पूर्व सुकृते प्राप्त होय. गृहिणी सुंदरानी पतिव्रता पुत्रभक्तानी सभाग्यता. उत्पन्नानी सुरसवक्ता होय विशेष सुकृते. दिव्य हिरा आणि परिस मुक्ताफळ सुढाळ सुरस. पिता ज्ञानी गुरु तोची विशेष हे अपूर्व त्रिभुवनी. ऐसा तो राव चंद्रसेन मित्रानी मित्रमणी भद्र अतिसुजान. तेने एकमणी दिदला आणून चंड किरण दुसरा. अष्टधातूंचा होता स्पर्श होय चामी कर बावन कस. सर्पव्याघ्र तस्करवास राष्ट्रात नसे त्याकरिता. त्या मन्याचे होता दर्शन सर्व रोग जाती भस्म होऊन. दुर्भिक्ष शोक वर्षण दारिद्र्य नाही नगरात. तो कंठी बांधिता प्रकाशवंत राव दिसे जैसा पुरोहित. समारंगणी जय अद्भुत नये अपयश कालत्रयी. जे करावया जे करावया येती वैर ते आपणची होती प्राणमित्र.
आयुरोग्य ऐश्वर पार चढत चालिले नपाचे. भूपतो सर्व गुणी वरिष्ठ की शिवभजनी गंगेचा लोट की विवेक भावरत्नाचा मुकुट समुद्र सुबट चातुर्याचा की वैराग्य सरोवरीचा मराळ की शांती उद्यायनीचा तपस्वी निर्मळ की ज्ञानामृताचा विशाळ कुपाची काय उचंबळला ऐश्वर्य वाढता प्रबळ द्वेष करीती पृथ्वीचे भूपाळ आणि मागो पाठविती सकळ स्पर्धा बळे वाढविती. बहुतांश असह्य झाले अवनीचे भुभुज एकवटले अपार दळ घेऊनी आले वेडिले नगर रायाचे. इंदिरावर कमल दलनया त्याचे कंठी कौस्तुभदान की मृडानी वरमौळी रोहिणी रमन प्रकाश घनमणी तैसा. तो म्हणे आम्हासी दे त्वरित म्हणून नपानी पाठविले दूत. मग राव विचारी मनात कैसा अनर्थ ओढावला. थोर वस्तूचे संग्रहण ज्या कारणे जे भूषण तेची विदूषण रूप होय. अतिरूप अतिधन अतिविद्या अतिप्रीतिपूर्ण अतिभोग अतिभूषण विघ्नाशी कारण तेची होय. बोले राव चंद्रसेन मनी जरी द्यावा या लागून तरी जाईल क्षात्रपण युद्ध दारुण करावे. की आता आता स्वामी महाकाळेश्वर करुणा सिंधू कर्पूर गौर जो दीन रक्षण जगदुद्गार वज्रपंजर भक्तांसी त्यासी शरण जाऊये अवसरी. जो भक्त काज कैवारी तो त्रिपुरांतक हिमनग कुमारी प्राण अल्लभ जगन्नामा. पूजा सामग्री सिद्ध करून शिवमंदिरी बैसला जाऊन सकळ चिंता सोडून विधिव्यक्त पूजन आरंभिले. बाहेर सेना घेऊन प्रधान युद्ध करीत शिवस्मरुण महायंत्राचे नगरावरून मार होती अनिवार. सर्व चिंता सोडून चंद्रसेन चंद्रचूडाराधी प्रीती करून करी श्रौत मिश्रित त्र्यंबचूडाराधी प्रीती करून करी श्रौत मिश्रित त्र्यंबक पूजन मानस ध्यान यथाविधी. बाहिर झुंजती पृथ्वीचे भूपाळ परिचिंता रहित भूपती प्रेमळ देवद्वारी वाद्यांचा कल्लोळ चतुर्विध वाद्ये वाजताती. राव करीत महापूजन पौरजन विकोलती मिळोन त्यात एक गोपगृहिणी पतिहीन कुमार कडीये घेऊन पातली. सहा वर्षाचा बाळ राजा पूजा करिता पाहे सकळ निरखुनिया वाडवेळ गोपगृहिणी आली घरा. कुमार कडे खालता उतरोन आपण करी गृहीचे कारण शेजारी उदस्त्रन सदन बाळ जाऊनी बैसला तेथे. लिंगाकृती पाषाण पाहून मृतिकेची वेदिका करुण दिव्य शिव प्रतिमा मांडून करी स्थापन प्रीतीने. कोणी तुझे नाही तेत लघु पाषाण आणून त्वरित पद्मासनी पूजा यथार्थ पाषाणाची वाहे प्रीतीने.
राजपूजा मनात आठवून पदावैद्य पूर्ण तेनेची करुणी करीतसे. आरद्र तुळ तृण पुष्प सुवासिन तेची वाही आवडी करुण नाही ठाऊके मंत्र ध्यानासन प्रेम भावे पूजितसे. परिमळ द्रव्ये कैची जवळी शिवापरी मृतिकाची उदळी मृतिकाची घेऊनी करकमळी पुष्पांजली समर्पित. ये राजा ऐसे केले पूजन मग मानस पूजा कर सोडून ध्यान करी नेत्र दाखून शंकरी मन दृढ जडले. मातेने स्वयंपाक करून एबा पुत्रा करी भोजन बहुवेळा हाक फोडून पाचारिता नेत्री प्रत्युत्तर. म्हणून बाहेर येऊन पाये तव शून्यगृही बैसला आहे. म्हणे अर्भका मांडिले काय चाल भोजना झडकरी. परी नेदी प्रत्युत्तर मातेने क्रोध ये करून सत्वर त्याचे लिंगानी पूजा समग्र निरुकुनिया जुगारिली. चाल भोजना त्वरित म्हणून हस्तकी धरून ओढीत बाळ नेत्र उघडून पाहत तव शिव धरून ओढीत बाळ नेत्र उघडून पाहत तव शिव पूजा विदारली. आहा शिव शिव म्हणून घेत वक्ष तळबडून दुःखे पडला मूर्छा येऊन म्हणे प्राण देईन मी आता. गली प्रदाने देऊन माता जाऊ कोणी करी भोजन जीर्ण व्यवस्था पांघरुण तृणी सेजे पोडली. इकडे पूजा भंगली म्हणून बाळ रडे शिवनाम घेऊन तव दयाळ उमार मन अद्भुत नवल पै केले. तृणगृह होते ते जर्जर झाले रत्न खचित शिवमंदिर. हिऱ्यांचे स्तंभवरी शिखर नाना रत्नांचे कळस झळकती. चारीद्वारे रत्न खचित मध्ये मणिमय दिव्यलिंग विराजत. चंद्रप्रभेहून अमित प्रभा ज्योतिर्लिंगाची नेत उघडोनी बाळपात तव राजोपचारे पूजा दिसत. सिद्ध करोनी ठेविली समस्त बाळ नाचत ब्रह्मानंदे. यदा सांग महापूजन बाळे केले प्रीती करुण षोडोपचारे पूजा समर्पण पुष्पांजली वाहतसे. शिवनामावन रंगी नाचत शिव मने माग त्वरित प्रसन्न झालो बाळकारे. बाळक म्हणे ते वेळी मम मातेने तुझी पूजा भंगली तो अन्याय पोटात घाली चंद्रमौळी म्हणून अवश्य म्हणे. मातेशी दर्शना आणि तो तेत म्हणून गेला फुले गृहात तव ते देखिले रत्न खचित माता निद्रिस्ता दिव्य मंचकी. पाहिले स्वरूप पालटून झाली ते नारी पद्मिन सर्व अलंकार करोन शोभायमान पौडली. तीस बाळके जागे करोन च म्हणे चल घेई शिवदर्शन. तव ती पाहते चौकडून विलोकून अद्भुत करणी शिवाची. हृदयी धौरुणी दृढ बाळ शिवालयाली तात्काळ म्हणे धन्य तू शिवदयाळ धन्य बाळ भक्ता. गोपदारा गेली राजगृही धावून चंद्रसेना सांगे वर्तमान. राव वेगे आला प्रीती करुण घरी चरण बाळगाचे.
शंकराची अद्भुत करणी राव आश्चर्य पा करुणी पाहे नयनी. नागरिक जनांच्या श्रेणींच्या श्रेणी धावती बाळ पहावया. दिगंतरी गाजली बाहक बहुत बाळकाशी पावला उमानात. अवंती नगरा येती धावत जन अपार पाहावया. चंद्रसेन राया प्रती न पावनीचे संगोनी पाठविती. धन्य धन्य तुझी भक्ती गिरिजावर प्रसन्न तुते. आम्ही टाकुनी द्वेष सुवार दुर्वासना तुझ्या भेटीस येऊ चंद्रसेना. तो बाळ पाहू नयना कैलास राणा प्रसन्न जासी. ऐसे ऐकता चंद्रसेना प्रधाना समवेत बाहेर येऊन सकळ रायास भेटून आला मिरवित घेऊनी. अवंती नगरीची रचना पाहता आश्चर्य वाटे मना. सप्तपुरीचे श्रेष्ठ जाना उज्जैनी नामतियेचे. राजे सकळ कर जोडून शिवमंदिरापुढे घालिती लोटांगण. त्या बालकासी वंदून आश्चर्य करीती सर्वही. मनती जय जय शिव प्रसन्न ते तृणकुटी होय सुवर्ण सदन. शत्रू ते मित्र होऊन ओळंग होऊन न मागता पूर्वी पूर्ण. अंगणीचे वृक्ष कल्पतरू होऊन कल्पिले फळ देती ते. मुक्ता होईल पंडित पांगुळ पवनापुढे धावत. जन्मांध रत्ने पारकित मूढ अत्यंत होय वक्ता. रंक भनंगा भाग्य परमा तोची होईल सार्वभौम. न करिता सायास दुर्गम चिंतामणी येत हाता. त्रिभुवन बरी कीर्ती होय राजे समग्र वंदिती पाय. जेथे जेथे खनो जाय तेथे तेथे निधाने सापडती. अभ्यास न करिता बहुवस सापडे वेदांचा सारांश. सकळ कळा येती हातास उमाविलास भेटे जेव्हा. गोपती म्हणे गोरक्ष बाळा तुझसी गोआवन प्रसन्न झाला. गोविप्र प्रतिपाळी स्नेहाळा धन्य नपराजे चंद्रसेन. यात्रा दाटली बहुत सर्व राजे आश्चर्य करीत. तो प्रगटला हनुमंत वायुसुत अंजनी प्रिय तो. जो राघव चरणारविंद भ्रमर भूगर्भरत्नमास संताघव चरणारविंद भ्रमर भूगर्भरत्नमास संतापहर. व्रतारी शूरशत्रू जनकनगर दहन मद मदन दमन जो. द्रोणाचळ उत्पा उत्पाटन उर्मिला जीवन प्राणरक्षण. ध्वजस्तंभी बैसोन पाळी तृतीय नंदी प्रतेजा. ऐसा प्रकटता मारुती समस्त क्षोणी पाळ चरणी लागती. राघव प्रियकर बाळाप्रती हृदय धरोनी उपदेशी. शिवपंचाक्षरी मंत्र उपदेशी साक्षात रुद्र. त्या न्यासमातका ध्यान प्रकार प्रदोष सोमवार व्रत सांगे. हनुमंते मस्तकी ठेविला हात झाला चतुर्विश विद्यावंत. चतुष्षष्टी कळा कळीत जैसा मलक हस्तकी. त्याचे नाम श्रीकर ठेविता झाला वायुकुमार. सकळ राव करीती जय जयकार पुष्पे सुरवर वर्षती. यावरी अंजनी हृदयाब्दी मिलिंद श्रीकरास मने तुझ हो आनंद. तुझे आठवे पिढी सनंद जन्मेल गोपराज गोकुळी. त्याचा पुत्र पी श्रीकृष्ण कंसदमन शिशुपालांक कौरव मर्दन पांडव पालक गोविंद.
श्रीहरीच्या अनंत अवतार पंक्ती मागे झाल्या पुढे होती. जेवी जपमाळाचे मनी परतोनी येती अवतार क्षती तैसी जा की सत्वर मास स्थिती वार तेची परत ती वारंवार तैसा अवतार धरी श्रीधर श्रीकरा सत्य जाणपा. ऐसे हरिकुळ भूषण बोलून पावला तेची अंतर्दान. सर्व भुभुज म्हणती धन्य धन्य सभाग्यपण श्रीकराचे. ज्याचा श्री गुरु हनुमंत त्यासी काय न्यून्य पदार्थ. श्रीकृष्ण चंद्रसेन नपनाथ बोळवीत सर्व भूपाते. वस्त्रे भूषणे देऊन बोळविले पावले स्वस्थानी. मग सोमवार प्रदोष प्रीती करुण श्रीकर चंद्रसेनाचरती शिवरात्री उत्साह करती याचकांचे अर्थ पुरविती शिवलीलामृत करवन करीती अंती शिवपदाप्रती पावले. हा अध्याय करिता पठन संतती संपत्ती आयुष्य वर्धन शिवार्चनी रचे मन विघ्ने भैती भीती तयासी. शिवलीलामृते ग्रंथ वासरमणी देखोनी विकासती सज्जन कमलिनी. जीव शिव चक्रवाके दोन्ही ऐक्या प्रती प्रीतीने. निंजक दुर्जन भक्त जो अंधारी लपती दिवाबीत शिवनिंदकाशी वैकुंठनाथ महानरकात घेऊन जाई. विष्णू निंदक जे जे अपवित्र त्यासी कुंभीपाक घाली त्रिनेत्र. योम हरिहर निंदकासी सूर्यपुत्र नाना प्रकारे जातकरी. ब्रह्मानंदा यतिर्वर्या श्री भक्त कैलास श्री भक्त कैलासाचल निवासिया श्रीवर वरदा मृडानी प्रिया तुझी लीला वदवितो. श्रीशिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जनाखंड चतुर्थाध्याय गोडा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. ॐ नमो शिवाय.